तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Jalgaon Jamod तालुक्यातील जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळा चारबन येथे सतरा डिसेंबर रोजी राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त आदर्श शिक्षक दीपक उमाळे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून एक प्रेरणादायी कार्यक्रम पार पडला. राज्यस्तरीय पुरस्कार मिळाल्यानंतर विविध सामाजिक, राजकीय, शैक्षणिक अशा दीडशेहून अधिक ठिकाणी त्यांचा सत्कार होऊन त्या जवळपास एकशे वीस शाली भेट स्वरूपात मिळाल्या होत्या. या शाली स्वतःकडे न ठेवता त्यांनी विद्यार्थ्यांना भेट देत सन्मानाचा खरा अर्थ अधोरेखित केला. शिक्षकाचा सन्मान विद्यार्थ्यांच्या खांद्यावर ठेवत त्यांनी एक आदर्श उदाहरण समाजासमोर ठेवले. या निमित्ताने शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीने छोटेखानी पण अत्यंत भावपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमात शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मुकेश ससत्या हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शाली प्रदान करण्यात आल्या. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर विशेष आनंद व उत्साह दिसून आला. शिक्षकांचा सन्मान आपल्यापर्यंत पोहोचल्याने विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळाली असून गुरुशिष्य नात्याची घट्ट वीण या कार्यक्रमातून अधिक दृढ झाली आहे. चारबन शाळेत सर्व आदिवासी विद्यार्थी असून डोंगराळ भागात राहणाऱ्या आदिवासी बांधवांमध्ये कमरेभोवती शाल गुंडाळण्याची संस्कृती असून हिवाळ्यातही अंगाभोवती शाल पांघरण्याची त्यांना सवय आहे. त्यामुळे या शाल विद्यार्थ्यांना उपयुक्त ठरणार आहेत. शिक्षक दीपक उमाळे यांनी आपल्या सन्मानाचे स्वरूप विद्यार्थ्यांच्या आनंदात करून आदर्श शिक्षकाची भूमिका पुन्हा एकदा सिद्ध केली, असे मत यावेळी उपस्थितांनी व्यक्त केले. यावेळी सौ रेखा काथोटे मुख्याध्यापिका, ममता गावित मॅडम, समाधान डिंगर यांच्यासह स्थानिक ग्रामस्थांची उपस्थिती होती. M C N news मराठीकरिता गजानन सोनटक्के, चारबन.